छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आणि त्यांच्या नावाखाली चालतोय काळाबाजार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आज नागरिक विचारतायत, हे प्रशासन नेमकं महाराजांचा गौरव करतंय की रयतेची फसवणूक? बोराडेवाडीतील सेक्टर 5 आणि 8 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा राखीव ठेवण्यात आली होती. पाट्या लावल्या गेल्या, पण पुतळा मात्र त्या ठिकाणी नियोजित झालाच नाही. त्याऐवजी पुणे इंटरनॅशनल एक्झिबिशन आणि कन्व्हेन्शन सेंटरच्या जागेत प्रचंड जनतेचा पैसा लुटून कोट्यावधीचा पुतळा निर्माण करण्यात सुरू करण्यात येत आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे हा सगळा खर्च नागरिकांच्या करातून, पण नाव मात्र दुसऱ्याचं. पुतळा उभारणं गैर नाही, छत्रपती आमचे स्वाभिमान आहेत, पण महाराजांच्या नावाखाली गैरकारभार करणं निश्चितच लाजिरवाणं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी रयतेसाठी जीव दिला आणि इथे त्यांच्याच नावानं रयतेचं शोषण होतंय, हीच खरी शोकांतिका आहे. नगर नियोजनानुसार राखीव जागा बाजूला ठेवून अचानक दुसऱ्याच जागेवर काम सुरू करणं हे फक्त अनियमित नाही, तर प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांच्या संवेदनशून्य कारभाराचं जिवंत उदाहरण आहे. या प्रचंड निधीचा फक्त राजकीय नेत्यांना आणि ठेकेदारांना फायदा होणार, इथं जनतेचा काही फायदा नाही. शहरात फुटपाथ अर्धवट, रस्ते खड्ड्यांनी भरलेले, सार्वजनिक सुविधा अस्तित्वात नाहीत, पण कोट्यावधींचा निधी एका पुतळ्यासाठी, हे रयतेच्या पैशाचं राजकारण नाही तर काय आहे? एका नागरिकानं सांगितलंय, महाराजांच्या नावानं काम केलं असतं तर आनंद झाला असता, पण त्यांच्या नावानं जनतेचा पैसा लुटला जातोय, हे सहन होणार नाही. दुसरा संतापानं म्हणाला, आधी रस्ते करा, सुविधा द्या, पुतळे नंतर करा, पण भावनांवर राजकारण थांबवा. छत्रपती संभाजी महाराजांनी राज्य चालवलं, पण आधी रयतेची काळजी घेतली. आज रयतेची काळजी घेणं म्हणजे महाराजांचा सन्मान करणं. म्हणून नागरिक म्हणतात, आम्हाला महाराजांचा पुतळा नको, आम्हाला त्यांच्यासारखी जबाबदार प्रशासन हवं. महाराजांच्या नावाखाली शिवसृष्टी नाही तर सत्तासृष्टी उभी केली जाते. रयतेच्या पैशातून रयतेलाच फसवलं जात आहे. छत्रपती हे नाव पुरेसं आहे, पण त्यांच्या आदर्शावर चालणं हीच खरी परीक्षा आहे प्रशासनाची. मी आहे एक जागरूक नागरिक, जो छत्रपतींचं नाव केवळ उच्चारत नाही, तर त्यांच्या विचारांसाठी लढतो.